STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तासगाव :खुजगाव- फुटका गाणा रस्त्याच्या दुरावस्थेवर शेतकरी नेत्यांचा संतप्त इशारा. खुजगाव, तालुका तासगाव येथील शेतकरी नेते ज्योतिराम जाधव यांनी खुजगाव ते फुटका गाणा रस्त्याच्या दुरावस्थेवरून तीव्र संताप व्यक्त केला आहे. आमदार रोहित पाटील यांनी सूचना देऊनही रस्ता दुरुस्त न झाल्याचे त्यांनी म्हटले. लहान मुले चिखलातून शाळेत जात असताना आमदार खासदारांना हे दिसत नाही का, असा सवाल करत जाधव यांनी 15 ऑगस्टपासून आंदोलनाचा इशारा दिला आहे. STAR INDIA NEWS MARATHI मुख्य संपादक प्रकाश लोंढे.
नमस्कार, मी ज्योतिराम जाधव, माजी सैनिक व शेतकरी आंदोलक, मुक्काम पोस्ट खुजगाव, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. आज आपण खुजगाव हद्दीमध्ये उभा आहोत आणि हा जो रस्ता आहे तो जुना आटपाडी मिरज रस्ता आहे आणि हा रस्ता ग्रामीण मार्ग 27 म्हणून ओळखला जातो. आज जर बोलायचं झालं तर हा रस्ता 11 12 12 13ला पंतप्रधान सडक योजनेतून घेतलेला होता, पण 5 किलोमीटरपैकी 3 किलोमीटर रस्ता हा केला गेला आणि त्याच्यानंतर 2 किलोमीटर रस्ता हा गावच्या श्रेयवादामध्ये अडकला आणि किमान जवळजवळ ह्या रस्त्याचे 1.25 कोटी रुपये परत गेलेले.